पश्चिम महाराष्ट्रातील एका दऱ्याखोऱ्यात, जिथे सह्याद्रीचे रौद्र रूप पाहायला मिळते, तिथे देवलगाव नावाचे एक छोटेसे गाव होते. हे गाव शांत, निसर्गरम्य असले तरी गावापासून काही अंतरावर एक निनावी वाडा उभा होता, ज्याच्या नुसत्या नावानेही गावकऱ्यांच्या काळजात धस्स होई. हा वाडा सुमारे 100 वर्षांहून अधिक जुना होता आणि पूर्णपणे पडक्या अवस्थेत होता. त्याच्याविषयी अनेक भयानक दंतकथा होत्या. प्रकरण 1, ट्रेकिंगचे वेड आणि जुना वाडा. अनिकेत, नेहा, प्रशांत आणि सानिया हे चार तरुण मित्रमैत्रिणी ट्रेकिंगचे शौकीन होते. दिवाळीच्या सुट्टीत त्यांनी देवलगावच्या जवळच्या डोंगरावर ट्रेकिंगला जायचे ठरवले. गावकऱ्यांनी त्यांना त्या जुनाट वाड्यापासून दूर राहण्याचा सल्ला दिला. तो वाडा शापित आहे, तिथे पिशाच्चांचा वास आहे, एका म्हाताऱ्या आजोबांनी त्यांना सांगितले. पण विज्ञानाचे विद्यार्थी असलेल्या या चौघांनी त्या अंधश्रद्धा म्हणून हसण्यावारी नेले. संध्याकाळ झाली आणि थंडी चांगलीच वाढली. रात्री मुक्काम करण्यासाठी त्यांनी त्याच वाड्याच्या आवारात तंबू लावण्याचा विचार केला. वाड्याच्या दिशेने जाताना त्यांना एक जीर्ण झालेले लोखंडी फाटक दिसले, जे काट आणि गंजलेले होते. फाटकाजवळ पोहोचताच एक गार वाऱ्याची झुळूक आली, ज्यामुळे झाडांची पाने आपोआप सळसळू लागली. एक अतिशय थंड आणि विचित्र शांतता तिथे पसरली होती, जी मनाला अस्वस्थ करत होती. प्रकरण 2, वाड्यातील रहस्य. त्यांनी तंबू लावला आणि गप्पा मारत असतानाच वाड्यातून खडखड आवाज येऊ लागला. अरे, कोणीतरी आत आहे वाटतं, प्रशांत म्हणाला. अनिकेतने टॉर्च लावला आणि ते चारही जण धाडसाने वाड्यात गेले. वाड्यात धूळ, जाळी आणि कुजलेल्या लाकडाचा वास होता. टॉर्चच्या प्रकाशात त्यांना वाड्याची भव्यता आणि त्याचबरोबर त्याची भयानक अवस्था दिसली. मधल्या मोठ्या दिवाणखान्यात एक जुना आरसा होता, जो तडे गेलेला होता. अचानक त्या आरशात त्यांना एका बाईची अस्पष्ट आकृती दिसली. तिचे डोळे खोल आणि केस विस्कटलेले होते. क्षणात ती आकृती गायब झाली. मला काहीतरी दिसलं, नेहा दबक्या आवाजात म्हणाली. सानियाची छाती धडधडू लागली. अनिकेत आणि प्रशांतने त्यांना धीर दिला. भ्रम असेल, खूप वेळ जागून आहोत. त्यांनी वाड्याच्या मागच्या बाजूला असलेले एक बंद भुयारी तळघर शोधले. जिज्ञासा त्यांना स्वस्थ बसू देईना. प्रशांतने जोर लावून ते लाकडी दार उघडले. आतून कुबट आणि मातीचा वास आला. प्रकरण 3, तळघरातील भीषण सत्य. तळघरात उतरताच त्यांना अंधार आणि भयंकर थंडी जाणवली. टॉर्चच्या प्रकाशात त्यांना दिसले की तिथे एका कोपऱ्यात जुन्या हातकड्या आणि तुटलेल्या बेड्या पडल्या होत्या. मधोमध एक जुन्या पद्धतीचा खुर्ची ठेवलेली होती, जी रक्ताच्या डागांनी काळी झाली होती. हे दृश्य पाहून त्यांच्या अंगावर शहरा आला. त्याचवेळी सानियाला तिच्या कानात कुणीतरी कुजबुजल्याचा भास झाला. नका जाऊ पुढे. अनिकेतने भिंतीवर काहीतरी कोरलेले पाहिले. तो एक जुना शिलालेख होता, ज्यात त्या वाड्याच्या मालकाची, रावसाहेब देशमुख यांची आणि त्यांच्या पत्नीवर झालेल्या अत्याचाराची कहाणी लिहिली होती. रावसाहेबांना त्यांच्या पत्नीवर, विमलवर संशय होता आणि त्यांनी तिला या तळघरात अमानुषपणे छळले होते आणि तिथेच तिचा मृत्यू झाला होता. शेवटच्या ओळीत लिहिले होते, जो कोणी इथे येऊन मला शांतता भंग करेल त्याला विमलचा आत्मा सोडणार नाही. प्रकरण 4, काळ रात्र. हा शिलालेख वाचताच तळघरातले वातावरण अचानक बदलले. दिव्याची ज्योत मंद झाली आणि त्यांना स्पष्टपणे एका स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला.
अनिकेत ओरडला. ते चौघे जीव वाचवण्यासाठी तळघराच्या पायऱ्या चढू लागले. पण तळघराच्या दरवाजासमोर आता विमलची आकृती उभी होती. तिचे पांढरे वस्त्र रक्ताने माखलेले होते, डोळे पांढरे फटक झाले होते आणि तिचे कुरूप हास्य भयानक होते. तुम्ही माझ्यासाठी आलात. रावसाहेब कुठे आहे? तिचा आवाज तिखट आणि भयंकर होता. प्रशांत घाबरून पायऱ्यांवरून खाली पडला. विमलच्या आत्म्याने त्याच्याकडे पाहिले आणि एका क्षणात प्रशांतच्या मानेवर एक मोठी कापल्याची जखम दिसली आणि तो तिथेच जागीच शांत झाला. नेहा आणि सानियाचे भय त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. अनिकेतने हिंमत करून नेहा आणि सानियाला घेऊन पळायला सुरुवात केली. प्रकरण 5, सुटका. त्यांनी वाड्याचे दार उघडले आणि ते वेड्यासारखे धावत सुटले. मागून त्यांना विमलच्या किंकाळ्या आणि पावलांचा आवाज ऐकू येत होता. रात्रीचा काळोख आणि झाडांची भयानक आकृती त्यांना भीतीदायक वाटत होती. पळत असताना सानियाचा पाय एका मुळावर अडकला आणि ती पडली. तिने मागे पाहिले तर विमलचा आत्मा तिच्या अगदी जवळ होता. तिच्या मनात विचार आला, आता संपले. पण त्याचवेळी सूर्योदय होऊ लागला होता. पहाटेच्या पहिल्या किरणांनी वाड्याच्या भिंतींना स्पर्श केला. सूर्यप्रकाशाचा स्पर्श होताच विमलच्या आत्म्याने एक अंतिम विदारक किंकाळी मारली आणि तो धुळीसारखा विरून गेला. अनिकेतने सानियाला उठवले आणि ते दोघे नेहासोबत जीवाच्या आकांताने धावत राहिले, जोपर्यंत त्यांना गाव दिसले नाही. देवलगावात परतल्यावर त्यांनी गावकऱ्यांना प्रशांतच्या मृत्यूची आणि भयानक अनुभवाची कहाणी सांगितली. गावकऱ्यांनी त्यांना सांगितले की पहाटेच्या पहिल्या सूर्यकिरणांनीच त्यांना वाचवले आहे. त्या दिवसापासून अनिकेत, नेहा आणि सानिया यांनी ट्रेकिंगचे वेड सोडले नाही, पण त्यांना समजले की जगात काही रहस्य अशी असतात ज्यांच्याशी छेडछाड करणे मानवाच्या बुद्धीपलीकडचे आहे. निनावी वाडा अजूनही तिथेच उभा आहे, पण आता तिथे जाण्याची कुणाची हिंमत होत नाही. रात्रीच्या वेळी अजूनही गावात विमलच्या किंकाळ्या ऐकू येतात, त्या अन्याय झालेल्या आत्म्याच्या वेदनांची आठवण करून देत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.